आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. आमच्या सर्व श्रोत्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ठळक बातम्या. एक्सपोसॅट उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण, उपग्रह कक्षेत स्थिर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवस तमिळनाडू, लक्षद्वीप आणि केरळच्या दौऱ्यावर. नववर्षाचं सर्वत्र उत्साहानं स्वागत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांनी दिल्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि ऑस्ट्रेलियाचा फलंदाज डेव्हिड वॉर्नर एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यामधून निवृत्त. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आंध्र प्रदेशमध्ये श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रामधून आज सकाळी P S L V C fifty eight या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपकाच्या सहाय्यानं एक्सपोसॅट अर्थात एक्स रे पोलारीमीटर उपग्रहाचं यशस्वीपणे प्रक्षेपण केलं. या उपग्रहाबरोबर इतर दहा वैज्ञानिक उपग्रहांचं देखील यावेळी प्रक्षेपण करण्यात आलं. खगोलीय स्रोतांपासून वैश्विक क्ष किरणांच्या ध्रुवीकरणाचा अभ्यास करण्याचा भारताचा हा पहिलाच प्रयत्न आहे. एक्सपोसॅट उपग्रहाच्या प्रक्षेपणामुळे आकाशगंगेतील कृष्णविवरं आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी विशेष खगोलशास्त्रीय वेधशाळा अवकाशात पाठवणारा अमेरिकेनंतरचा भारत हा जगातला दुसरा देश ठरला आहे. एक्सपोसॅट उपग्रहाबरोबर प्रक्षेपित करण्यात आलेल्या दहा वैज्ञानिक उपग्रहांमध्ये इस्रोच्या तीन उपग्रहांसह इतर संस्थांच्या उपग्रहांचा समावेश आहे. हे प्रक्षेपण पाहण्यासाठी शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एक्सपोसॅट अभ्यास उपग्रहाचा कालावधी पाच वर्षांचा असून तो कक्षेत यशस्वीपणे स्थिरावल्याचं इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांनी सांगितलं. एक्सपोसॅटच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल अंतराळ राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी इस्रोचं अभिनंदन केलं आहे. इस्रोनं दोन हजार चोवीस या वर्षाची लक्षवेधी सुरुवात केल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. भारताचं महत्वाकांक्षी सौर अभियान असलेलं आदित्य एल वन येत्या सहा जानेवारी रोजी पृथ्वीपासून दीड दशलक्ष किलोमीटर अंतरावरच्या एल वन या आपल्या निर्धारित स्थळी पोहोचेल, असं इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी म्हटलं आहे. ते आज श्रीहरिकोटा इथं बातमीदारांशी बोलत होते. आदित्य एल वन या निर्धारित ठिकाणी स्थिर करण्याची अंतिम प्रक्रिया इस्रो लवकरच पार पाडेल, असं ते यावेळी म्हणाले. दोन सप्टेंबर रोजी प्रक्षेपित करण्यात आलेलं आदित्य एल वन हा सूर्याच्या कक्षेतल्या एल वन या बिंदूवरून सूर्याचा अभ्यास करण्याच्या भारताच्या पहिल्याच प्रयत्नांचा एक भाग आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आणि परवा तामिळनाडू, लक्षद्वीप आणि केरळच्या दौऱ्यावर आहेत. उद्या सकाळी तिरुचिरापल्ली इथं भारतीदासन विद्यापीठाच्या अडतीसाव्या दीक्षांत समारंभात ते सहभागी होतील. याबरोबरच विमानक्षेत्र, रस्ते, रेल्वे, तेल आणि वायू, जलवाहतूक आणि उच्च शिक्षण क्षेत्रातील एकोणीस हजार आठशे पन्नास कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. देशात गेल्या चोवीस तासात कोरोनाचे आठशेहून अधिक रुग्ण आढळले आहेत. गेल्या सात महिन्यात एका दिवसात इतके रुग्ण आढळण्याचा हा उच्चांक आहे. गेल्या आठवड्यात म्हणजे चोवीस ते तीस डिसेंबर दरम्यान देशात कोरोनाचे चार हजार सहाशे बावन्न रुग्ण आढळले. त्यापूर्वीच्या आठवड्यात हा आकडा तीन हजार आठशे अठरा होता. विकसित भारत संकल्प यात्रा राज्यात विविध ठिकाणी फिरत असून या निमित्तानं केंद्र सरकारच्या विविध योजनांचे लाभार्थी प्रतिक्रिया देत आहेत. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी काल कोल्हापूर जिल्ह्यात शिंगणापूर इथं विकसित भारत संकल्प यात्रेला भेट दिली. या यात्रेला भेट देऊन विविध योजनांबद्दल माहिती घेण्याचं आवाहन त्यांनी केलं.
अतिशय उत्तम असे स्टॉल योजनांचे लागलेले आहेत आणि मला सांगताना आनंद होतो की या गावामध्ये शंभर टक्के आयुष्यमान कार्ड जे आहे, प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचे कार्ड हे शंभर टक्के वितरित झाले. आभा कार्ड पण शंभर टक्के वितरित झाले. मला वाटतं एक चांगलं उदाहरण या गावाने प्रस्तुत केलं आहे.
हिंगोली जिल्ह्यात यात्रा पोहोचली असताना प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी अशोक सखाराम वैद्य यांनी आकाशवाणीला सांगितलं.
आणि मला शासनाच्या पी एमच्या आवास योजनेचा लाभ मिळाला. धन्यवाद.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. जगभरासह भारतातही काल दोन हजार चोवीस या नवीन वर्षाचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि संगीताच्या तालावर विविध ठिकाणी नववर्षाच्या स्वागतानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाचा संकल्प पुन्हा एकदा करूया, असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. उज्ज्वल दोन हजार चोवीस हे नवे वर्ष सर्वांसाठी समृद्धी, शांतता आणि उत्तम आरोग्य घेऊन येवो, अशी सदिच्छा प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात व्यक्त केली आहे. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही राज्यातल्या नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवीन वर्ष स्वागतानिमित्त ठाण्यात आयोजित शिबिरात रक्तदान केलं. नंदुरबार शहरात श्रॉफ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक सूर्यनमस्काराद्वारे नववर्षाचं स्वागत केलं आहे. शाळेतल्या सातशे विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला.
MUMBAI त पूर्व द्रुतगती महामार्गाच्या दुतर्फा ग्रीन कॉरिडॉर विकसित करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. या ग्रीन कॉरिडॉरमुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांना फेरफटका मारण्याची चांगली सोय होणार आहे. MUMBAI मध्ये सुरू झालेल्या संपूर्ण स्वच्छता अभियानाला चांगला प्रतिसाद मिळत असून ही मोहीम आता राज्यभर राबवण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. भीमा कोरेगावच्या दोनशे सहाव्या शौर्य दिनाच्या निमित्त पुणे जिल्ह्यातल्या पेरणे फाटा इथल्या विजयस्तंभाला आज वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी सकाळी पेरणे फाटा इथल्या ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन केलं. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, बार्टीचे महासंचालक सुनील वारे आदी मान्यवर उपस्थित होते. ऑस्ट्रेलियाचा फलंदाज डेव्हिड वॉर्नर यानं एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यांमधून आपली निवृत्ती जाहीर केली आहे. वॉर्नर हा एकदिवसीय सामन्यांमध्ये सर्वाधिक धावा करणारा ऑस्ट्रेलियाचा सहावा खेळाडू आहे. तसंच एकदिवसीय क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलियासाठी सर्वाधिक शतकं करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत माजी कर्णधार रिकी पॉन्टिंगनंतर वॉर्नरचं नाव आहे. एडिनबर्ग इथं सुरू झालेल्या दोन हजार तेवीस स्कॉटिश कनिष्ठ गट खुल्या स्क्वॉश स्पर्धेत भारताच्या अनाहत सिंगनं मुलींच्या एकोणीस वर्षाखालील स्पर्धेत विजेतेपद पटकावलं. अनाहतनं अंतिम फेरीत यजमान रॉबिन मॅक अल्पाईनवर अकरा सहा, अकरा एक, अकरा दोन असा विजय मिळवला. यावर्षी अनाहतनं एकोणीस वर्षांखालील आणि वरिष्ठ राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत दुहेरी यशाची नोंद केली आहे. तसंच अभय सिंगसह आशियाई क्रीडा स्पर्धा आणि पहिल्या आशियाई मिश्र दुहेरी अजिंक्यपद स्पर्धेत कांस्य पदक जिंकलं आहे. लाल समुद्रात हौती या अतिरेकी संघटनेनं मालवाहू जहाजावर केलेला हल्ला अमेरिकेच्या नौदलानं काल परतवून लावला असून त्यांच्या लहान बोटीही नष्ट केल्या. येमेनमध्ये हौती संघटनेच्या नियंत्रणाखाली असलेल्या भागातल्या चार बोटींनी या कंटेनर जहाजावर गोळीबार केला होता. हा हल्ला परतवून लावण्यासाठी अमेरिकेच्या नौदलानं ही कारवाई केली. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यापासून हौती अतिरेकी लाल समुद्रातल्या मालवाहू जहाजांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ला करत आहेत. भारत आणि संयुक्त अरब अमिरात यांचा संयुक्त युद्ध सराव डेझर्ट सायक्लॉन दोन हजार चोवीस उद्यापासून राजस्थानात सुरू होत आहे. पंधरा जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या युद्ध सरावात नागरी भागातल्या कारवायांमध्ये परस्पर संवाद साधण्याच्या कौशल्याचा सराव करण्यात येणार आहे. भारत आणि संयुक्त अरब अमिरात या देशांमध्ये शतकांपासून परस्पर सहकार्य, सांस्कृतिक आणि आर्थिक देवाणघेवाण सुरू आहे. दोन्ही देशांमध्ये सैनिकी सहकार्य असून यामध्ये शस्त्रनिर्मिती क्षेत्रातल्या सहकार्याचाही समावेश असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं आहे. या संयुक्त युद्ध सरावामध्ये खास करून दोन्ही देशांच्या नौदलामध्ये धोरणात्मक आणि तांत्रिक बाबींचा अभ्यास केला जाणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. एक्सपोसॅट उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण, उपग्रह कक्षेत स्थिर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवस तामिळनाडू, लक्षद्वीप आणि केरळच्या दौऱ्यावर. नववर्षाचं सर्वत्र उत्साहानं स्वागत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांनी दिल्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि ऑस्ट्रेलियाचा फलंदाज डेव्हिड वॉर्नर एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यांमधून निवृत्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.